महाराष्ट्रातील धनगर बांधव आणि प्रशिक्षणार्थी बांधवांना अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं नमस्कार आणि महाराष्ट्र आणि केंद्र राज्य शासनाचा जाहीर निषेध. 2014 साली धनगरांना आरक्षण देण्याचा शब्द देऊन देऊ शकले नाही. आमचं घर 36 क्रमांकावर आहे. आम्हाला डावलण्याचा प्रयत्न जर केला तर येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, ग्रामपंचायत निवडणुकीत भाजप, शिवसेना या लबाड शासनाला माघात पडेल. तसेच आम्ही एक वर्ष म्हणजे 11 महिन्यापर्यंत प्रशिक्षण घेऊन आम्हाला रोजगार दिला जात नाही, तर हे सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांवर अन्याय आहे. 16 दिवस अन्नत्याग अभिलालदादा देवरे यांनी सुट्रेपाडा या ठिकाणी केलं आणि 18 ऑक्टोंबरपासून आज 10वा दिवस अखंड आंदोलन चालू आहे. बेमुदत आंदोलन आहे. 10 ते 5पर्यंत काळी दीपावली केली तरी शासन दुर्लक्ष करत असेल म्हणून त्यांचा जाहीर निषेध. प्रशासकीय अधिकाऱ्यांना येण्यात वेळ नसेल तर त्यांचासुद्धा जाहीर निषेध. कारण तहसीलदारांना मी संपर्क करून निवेदन सगळ्या गोष्टी कलेक्टर, प्रांत, तहसीलदार यांना दिल्यावर आंदोलनस्थळी फोन करून तरी तहसीलदार आले नाही, त्यांचा जाहीर निषेध. आणि अखंड हे आंदोलन चालू राहील जोपर्यंत धनगरांना आरक्षण आणि प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळत नाही. कारण भारतीय राज्यघटनेच्या कलम 14, 15, 19, 21, 23, 39, 41, 43, 46, 1948 या युडारनुसार धनगरांना आणि प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळू शकतो, धनगरांना प्रमाणपत्र मिळू शकतो. हे आंदोलन अखंड चालू राहील एवढंच बोलतो आणि जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र.